नमस्कार बालमित्र आणि मैत्रिणींनो, Love Kids and Save Nature या चॅनेलच्या गोष्टीच गोष्टी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी नवीन गोष्ट घेऊन आले आहे. पण जर तुम्ही चॅनेलमध्ये नवीन असाल तर गोष्ट ऐकण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन गोष्टी अपलोड केल्यावर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल.
आजच्या गोष्टीचे नाव आहे फुगलेली पोळी. एक दिवस आई पोळ्या करीत होती. जमाललाही पोळी करावी असे वाटत होते. त्याने आईकडे कणिक मागितली. आईने त्याला एक लहान गोळा दिला. जमाल पोळी लाटायला लागला. त्याने पोळीला कोरडे पीठ लावले. जमालची पोळी गोल होत नव्हती. जमाल पोळी गोल कशी करावी याचा विचार करू लागला. त्याने एक गोलाकार भांडे घेतले. जमालने पोळीवर गोलाकार भांडे फिरविले. पोळी गोल झाली. आईने जमालने केलेली पोळी भाजली. जमालची पोळी चांगली फुगली. जमाल आणि मदन पोळी खायला लागले.
जमालने मदनला मी पोळी केली आहे असे सांगितले.
आवडली ना गोष्ट? तर मग पटकन लाईक करून आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना पाठवा आणि हो, चॅनेलमध्येही कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.